स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या स्वाभिमानी राजाच्या पराक्रमाची स्मृती आता कायमस्वरूपी जपण्यासाठी म्हणून संगमेश्वर इथं त्यांचं भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. औरंगजेबाच्या सैनिकांनी संभाजीराजांना यांना संगमेश्वर येथील एका देवळामध्ये पकडलं होतं. संगमेश्वरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात येणार आहे. बजेटमध्ये अर्थमंत्री अजित पवार यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. तसंच आग्रा इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाईल अशी घोषणा देखील अजित पवार यांनी केली आहे. याशिवाय पानिपतमध्ये मराठा शौर्य स्मारक उभारलं जाईल अशी घोषणा अजित पवारांनी केली. तुळापूरमध्ये संभाजी महाराजांच्या स्मारकाचं काम सुरू आहे. संगमेश्वरमध्ये संभाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारणार. आंबेगावात शिवसृष्टीसाठी आणखीन पन्नास कोटींचा निधी. पानिपतमध्ये मराठा शौर्याचं स्मारक उभारणार. आग्र्यामध्ये शिवरायांचं भव्य स्मारक उभारणार.
महाराजांच्या पराक्रमाच्या खुणा महाराष्ट्रात जिथे आहेत त्या कोकणातील संगमेश्वर हे एक ठिकाण आहे. औरंगजेबाच्या महाकाय सेनेशी महाराजांनी बोटावर मोजता येतील एवढ्या शूर मावळ्यांना सोबत घेऊन येथेच पराक्रमाची शर्थ केली. स्वराज्याच्या साठी प्राणाची आहुती देणाऱ्या स्वाभिमानी राज्याच्या पराक्रमाची स्मृती कायमस्वरूपी जपण्यासाठी संगमेश्वर येथे त्यांचं भव्य स्मारक उभारण्याची घोषणा मी त्या ठिकाणी करतो.
तर वळूया पुढील बातमीकडे. राज ठाकरेंच्या जागी अन्य कुणी असतं तर भाजपनं थयथयाट केला असता असा टोला संजय राऊत यांनी लगावला. काल राज ठाकरेंनी कुंभमेळ्यातील पवित्र स्नानावर भाष्य केलं होतं आणि त्यावरूनच आता राऊत यांनी निशाणा साधलेला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष तथा नेते अमितजी ठाकरे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मनस्वी आभारी आहोत.
ते आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे सहकारी आहेत.
आणि राज ठाकरे यांनी मधल्या काळामध्ये हिंदुत्वाचा पुकार केलेला आहे भारतीय जनता पक्षाबरोबर राहून. अचानक ते हिंदुत्ववादी झालेले आहेत. आता राज ठाकरे यांच्या जागी अन्य कोणी नेता असता, समाजवादी पार्टीचा असता, काँग्रेसचा असता किंवा शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा असता किंवा आमच्यापैकी कोणी असतं, तर या विधानावर भारतीय जनता पक्ष, मिंधेंची सेना यांनी थयथयाट केला असता.
आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरमध्ये. सांगलीतल्या मिरज एस टी बस स्थानकात घुसून एका बस चालकाला संतप्त नातेवाईकांनी मारहाण केलेली आहे. पटेल चौकामध्ये एका दिव्यांग प्रवाशाला उतरायचं होतं, मात्र बस न थांबता पुढे गेली आणि त्यामुळे प्रवाशाच्या नातेवाईकांचा संताप उफाळून आला. नातेवाईकांनी बसचा पाठलाग करून मिरज एस टी स्थानकामध्ये बसला गाठला आणि चालकाला बेदम मारहाण केली. अमरावतीमध्ये टवाळखोरांनी पोलिसांच्या अंगावर फट फटाके फोडण्याचा प्रयत्न केला आहे. टीम इंडियाच्या विजयानंतर अमरावती राजकमल चौकात जल्लोष करण्यात आला. यावेळेस काही टवाळखोरांकडून पोलिसांच्या अंगावर फटाके फोडण्याचा प्रयत्न झाला. पोलिसांनी एका तरुणाला ताब्यात घेऊन चांगला चोपही दिला. राष्ट्रवादी शरद पवार गटानं पुण्यातील ढासळलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या विरोधात तीव्र आंदोलन केलंय. यावेळेस शक्ती कायदा लवकरात लवकर लागू करा अशी मागणी रोहिणी खडसेंनी केलेली आहे. पोलीस यंत्रणा कडक कारवाई का करत नाही असं विचारत पोलीस प्रशासनावर देखील त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
या ठिकाणी जागृत होऊन
जालन्याच्या परतूरमध्ये तहसीलदार महिलेवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला होता.
नंतर त्या झाल्यात अभ्यास करून आमच्या बहिणी आमच्या भगिनी आमच्या भगिनीवर या ठिकाणी गुंड प्रवृत्तीचे लोक हल्ला करत असतील तर ती आमची भगिनी आहे.
नागरिकांकडून निवेदन देण्यासाठी एस डी एम ऑफिसमध्ये हा मोर्चा काढण्यात आला.
त्या या ठिकाणी जागृत होऊन आपल्या लेकीला वाचवण्यासाठी तहसीलदार मॅडम नंतर त्या झाल्यात अभ्यास करून.
संभाजीनगरच्या वेरूळमध्ये अंबिकानगर रस्त्यावरील अतिक्रमणाविरोधात नागरिकांचं उपोषण सुरू आहे. अतिक्रमणाबाबत वारंवार ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा केला, परंतु याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे धुळे सोलापूर जुन्या महामार्गाच्या कडेला नागरिक उपोषणाला बसलेले आहेत. तर ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पवित्रा नागरिकांनी घेतलेला आहे. बीडमधील धारूरच्या अंजनडोह गावामध्ये ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. गावात आतापर्यंत तीन पाणी पुरवठा योजना राबवण्यात आलेल्या आहेत. जलजीवन मिशनद्वारे दीड कोटींचा निधी देखील मंजूर करण्यात आला, मात्र पाणी प्रश्न सुटलेला नाहीये. त्यामुळे उपाययोजना करण्याची मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे.
गेल्या तीन वर्षांपासून यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील किन्ही गावात जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजनेचं काम सुरू आहे. मात्र हे काम अर्धवट असल्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय आणि या मागणीसाठी म्हणून गावच्या सरपंचानं आंदोलन पुकारलं असून पुष्पा स्टाईल आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलंय. वाशिममध्ये विविध मागण्यांसाठी सिंहगर्जना युवक दिव्यांग संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलेलं आहे. विकास निधीमधून दिव्यांगांकरिता राखीव असलेल्या पाच टक्के निधी जो आहे तो दिव्यांगांवर खर्च करावा, राज्यातील बोगस अपंग शाळा, वसतिगृह शाळा यांची चौकशी करून बंद करा, यासह विविध मागण्यांना घेऊन धरणं आंदोलन करण्यात आलंय. माहीमच्या पोलीस वसाहतीमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय. पीडब्ल्यूडीला तक्रारी करून देखील दुर्लक्ष होत आहे. तसंच पिण्याचं पाणी पंधरा ते वीस मिनिटं येत असल्यामुळे नागरिकही अडचणीत आलेले आहेत. अंबरनाथच्या शिवगंगानगर परिसरात अनियमित पाणी पुरवठा सुरू आहे आणि याबाबत भाजप शहराध्यक्ष सुजाता भोईर या आक्रमक झाल्या आहेत. त्यांनी परिसरातील रहिवाशांसह महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक दिली.
दोन मिनिटं
तसंच पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास कार्यालयाची तोडफोड करू असा थेट इशारा भोईर यांनी दिलेला आहे.
दोन मिनिटं.
कांदिवलीच्या इराणी वाड्यामध्ये दूषित पाणी येत असल्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. पाण्यातून गांडूळ दूषित पाणी येत असल्याची तक्रार नागरिकांनी केली. पालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही स्थानिकांनी केलेला आहे. तानसा अभयारण्य परिसरातील जंगल रोज जळत असून यामध्ये अनेक झाडं जळून अक्षरशः बेचिराख होत आहेत. अनेक वेळा तक्रारी करून देखील वन विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अधिक नुकसान टाळण्यासाठी प्रशासनाने याकडे लक्ष पुरवणं गरजेचं आहे अशी मागणी आता नागरिकांनी केली आहे. नांदेड शहरालगत सर्जनमधील बौद्धांच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण केल्याचा आरोप केला जातोय. ते हटवण्याची मागणी बौद्ध बांधवांनी केलेली आहे. तसंच स्मशानभूमीला संरक्षण भिंत बांधावी, अंत्यविधीसाठी लागणारे पिंजरे जे आहेत ते या ठिकाणी बसवण्यात यावे अशी ही मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे.
लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता यंदा मिळणारच नाहीये. निवडणुकीमध्ये महायुतीनं लाडकीचा हप्ता दीड हजारावरून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि याबाबत बजेटमध्ये घोषणा होईल असं महायुतीचे नेते सांगत होते.
त्यासाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे.
मात्र अर्थमंत्री अजित पवारांनी बजेटमध्ये वाढीव हप्त्याबाबत घोषणा केलेली नाही.
दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. मुख्यमंत्री माझी
शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करू असं आश्वासन निवडणुकीत सरकारनं दिलं होतं. मात्र निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनाचा सरकारला विसर पडलाय आणि यावेळेस मात्र शेतीसाठी ए आय वापराचं धोरण राबवणार असल्याची माहिती सरकारनं दिलेली आहे.
पुरस्कार सुरू करण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस
तसंच शेतमालाला हक्काची बाजारपेठ मिळवून देण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे.
पुरस्कार सुरू करण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस
अर्थसंकल्पात शेतकरी कर्जमाफीची घोषणा झालेली नाही, त्यामुळे शेतकरी कर्जमाफी न केल्यामुळे विरोधक आक्रमक झाले आणि यावेळेस विरोधकांनी सरकारच्या विरोधात पायऱ्यांवर घोषणाबाजी केली. सरकारनं शेतकऱ्यांची मतं घेऊन त्यांच्याशी गद्दारी केल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. अजित पवारांनी राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करताना विविध विभागांवर निधींची खैरात केलेली आहे आणि यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या जलयुक्त शिवार अभियान टू डॉट झिरो साठी अजित पवारांनी हात मोकळा सोडलेला आहे.
लाडक्या बहिणी मिळाल्या धन्य झालो, कोटी वारा प्रियजनांना मान्य झालो, विकासाची केली कामे म्हणून आम्ही पुन्हा आलो, पुन्हा आलो, पुन्हा आलो.
जलयुक्त टू डॉट झिरो साठी तब्बल चार हजार दोनशे अठ्ठावीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. संगमेश्वर इथं छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवारांनी केली.
कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून
स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या स्वाभिमानी राजाच्या पराक्रमाची स्मृती कायमस्वरूपी जपण्यासाठी म्हणून संगमेश्वर इथं त्यांचं भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे.
कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून
औरंगजेबाच्या सैनिकांनी राजे संभाजी महाराज यांना संगमेश्वर येथील एका देवळामध्ये पकडलं होतं.
कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या.
अजित पवारांनी अर्थसंकल्पात मोटार वाहन करामध्ये वाढ केल्याची घोषणा केली आहे. यंदा मोटार वाहन करामध्ये एक टक्क्यांनी करवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचं कार खरेदी करण्याचं स्वप्न आता महागणार आहे. मुंबईमध्ये लवकरच तिसरं विमानतळ तयार होणार असल्याची घोषणा अजित पवारांनी अर्थसंकल्प सादर करताना केली. वाढवण बंदराजवळ मुंबईचं हे तिसरं विमानतळ तयार केलं जाणार आहे. या बंदराजवळच मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं स्टेशन देखील असणार आहे, अशी माहिती अजित पवारांनी दिलेली आहे. राज्यातील नागरिकांच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे. फडणवीस सरकार हक्काच्या घरासाठी मदत करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवारांनी केली आहे. राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. अर्थमंत्री अजित पवारांनी मुंबई, पुणे, नागपूर या शहरांना अधिक प्रगतीवर नेण्यासाठी मोठ्या घोषणा केल्या आणि या शहरामध्ये येत्या पाच वर्षात मुंबई, नागपूर, पुण्यात नवीन मेट्रो मार्ग कार्यान्वित करण्यात येणार असल्याची घोषणा अजित पवारांनी केलेली आहे.
एकाच व्यवहाराच्या पूर्ततेसाठी एकापेक्षा जास्त कागदपत्रांचा वापर केल्यास यापुढे पूरक कागदपत्रांसाठी शंभरऐवजी पाचशे रुपयांचा स्टॅम्प पेपर प्रस्तावित करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम कलम चार नुसार एकाच व्यवहाराच्या पूर्ततेसाठी एकापेक्षा जास्त दस्तऐवजांचा वापर केल्यास पूरक दस्तऐवजांना रुपये शंभर ऐवजी पाचशे रुपये इतकी मुद्रांक शुल्क आकारण्याचे प्रस्तावित आहे.
अर्थमंत्री अजित पवारांनी अर्थसंकल्पामध्ये याविषयीची माहिती दिलेली आहे.
महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमातील कलम एकतीस एक नुसार एखाद्या दस्तावर भरावयाच्या मुद्रांक शुल्काबाबत.
बीडच्या शिरूरमध्ये मारहाण झालेल्या ढाकणे पिता पुत्रावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्यासह दोघांच्या विरोधात ॲट्रॉसिटी पोक्सो अंतर्गत शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी हानपुडे पाटील हे करत आहेत. खोक्या भोसलेला अटक झाली की या प्रकरणाची व्याप्ती वाढेल, त्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या गृह विभागानं राजधर्माला जागलं पाहिजे असा हल्लाबोल ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी केलेला आहे. यावेळेस हाकेंनी पाटोदा पोलीस ठाण्याचा पोलीस कर्मचारी उद्धव गडकर हा धसांचा एजंट असल्याचाही आरोप केला आहे. सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या साडू विरुद्ध अहिल्यानगरच्या पाथर्डीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशांत अरफान चव्हाण असं उर्फ गब्या असं या आरोपीचं नाव आहे. एक कोटी रुपयांची खंडणी आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप या व्यक्तीवर आहे. जमीन खरेदी प्रकरणी खेडकर कुटुंबियांना प्रशांत उर्फ गब्यानं धमकी दिली होती. बीडच्या शिवराज बांगर यांनी वाल्मिक कराडकडे पंधरा लाखांची खंडणी मागितल्याचा एक एफ I R Anjali Damania यांनी समोर आणला होता आणि त्यानंतर आता शिवराज बांगर यांनी अंजली दमानिया यांच्यासोबत बोलून आपली बाजू मांडली आहे. त्या दोघांच्या संभाषणाची कथित ऑडिओ क्लिप व्हायरलही झाली. त्यामध्ये त्यांना टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या करण्याचा विचार केल्याचंही म्हटलेलं आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे पडद्यामागून सक्रिय झाल्याची चर्चा सुरू झालेली आहे, कारण बीडमध्ये एका शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करण्यात आली. मारहाण करणारे आमदार संदीप क्षीरसागर यांचे कार्यकर्ते असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि या व्हिडिओमुळे धसांनंतर संदीप क्षीरसागर आता अडचणीत आलेले आहेत.
हा जुना प्रकार आहे आणि त्या शूटिंग जर आपण जर बघितली तर तुम्ही जे नाव सांगता ते किंवा माझ्या संबंधितले लोक आहेत ते.
मस्साजोगचे संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पहिली सुनावणी ही बारा मार्चला होणार आहे. उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीनंतर बीडच्या केज न्यायालयामध्ये ही सुनावणी होईल. तसंच सुरक्षेच्या दृष्टीनं देशमुख हत्या प्रकरणातील खटला हा बीडच्या न्यायालयामध्ये चालवण्याची विनंती एस I T कडून करण्यात आली होती. बीड सरपंच हत्येप्रकरणी बुलढाण्याच्या मोताळ्यामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. आरोपी वाल्मिक कराडसह सर्व आरोपींना कडक शिक्षेची मागणी जोर धरू लागली आहे. हत्येचे फोटो समोर आल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलनं सुरू असून मोताळ्यामध्ये धर्मवीर युथ फाउंडेशननं रॅली काढत आरोपींना फाशी देण्याची मागणी केलेली आहे.
पुण्यातील कसबा पेठचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. धंगेकर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. दरम्यान कारवाई टाळण्यासाठी धंगेकर सत्ताधाऱ्यांबरोबर जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. पुण्यामध्ये वक्फ बोर्डाची शंभर कोटींची मालमत्ता धंगेकर आणि अन्य साथीदारांनी हडपल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पक्षाला रामराम केलेला आहे. धंगेकरांना पक्षानं खूप काही दिलं, पक्ष सोडताना त्यांनी विचार केला पाहिजे होता, असा सल्ला काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडेंनी दिला आहे.
बरंच काही दिलं, त्यांचं नाव मोठं केलं आणि त्यांना.
कांदा प्रश्नी दिल्लीमध्ये केंद्रीय सहकार मंत्री अमित शहांची भेट घेणार असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी विधानसभेत दिली. कांदा प्रश्नी एक प्लॅन घेऊन केंद्र शासनाकडे जाणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. विधानसभेमध्ये कांदा दराचा मुद्दा आमदारांनी उपस्थित केला होता. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावं या मागणीसाठी नाशिकमध्ये शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलं. लासलगाव बाजार समितीच्या आवारामध्ये घोषणा देत लिलाव बंद पाडत आंदोलकांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. कांद्याच्या दरामध्ये घसरण होत असल्यामुळे शेतकरीही संतप्त झालेले आहेत. आता हलाल विरोधात मल्हार सर्टिफाईड झटका मांस मिळणार आहे. मटणाचा व्यवसाय करणाऱ्या हिंदूंना मल्हार सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. दरम्यान मल्हार सर्टिफिकेट असलेल्या दुकानातूनच मटण खरेदी करण्याचं आवाहन मंत्री नितेश राणेंनी केलेलं आहे. पुण्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून बोल घेवडा म्हणत रामदास कदम, नीलम गोऱ्हे आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. नीलम गोऱ्हेंच्या विरोधात घोषणाबाजी सुरू असून आंदोलकांनी म्हैस आणत इथं निषेध व्यक्त केला आहे.